नमस्कार. यावर्षी आपला मुलगा किंवा मुलगी जर neet परीक्षा देत असणार तर आता सध्या आपल्याला अपडेट होण्याची वेळ आलेली आहे. अलर्ट राहण्याचा टाइम आता सध्या आपल्यावर आलेला आहे. एक जबाबदार पालक म्हणून आपल्या मुलाला किंवा मुलीला जर मेडिकल कॉलेजला ऍडमिशन करून द्यायचं असेल, कुठलंही अपडेट तिचं बाकी राहायला नको, त्या मुलाचं काही अपडेट हुकायला नको, तर यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ किंवा अशा प्रकारचे चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवण्याची वेळ आपल्या सगळ्या सुज्ञ पालकांवर आलेली आहे. आजचा सर्वात महत्त्वाचा आपल्या व्हिडिओतला विषय की आता लवकरच neetचे रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतात 2026 साठी. आणि हे कशामुळं, तर हे सगळं एकदा प्रूफ आपण चेक करून घेऊ. आपण सुरुवातीला तर NTAच्या वेबसाईटवर एकदा सगळ्या गोष्टी चेक करून घेऊ. बघा, आपण जर गुगलला सर्च केलं NTA neet, आता आजची 29 जानेवारी आहे, अजून नोटीस आलेली नाही, पण आपण सविस्तर बघूया की क्रम नेमका कसा असतो. म्हणजे एक पालक म्हणून आपल्याला आतापासून या गोष्टी जर माहिती झाल्या तर आपल्याला पुढे काही अडचण येणार नाही. बघा, आता जर समजा आपण NTA neet असं सर्च केलं तर ही NTA ची एक वेबसाईट सुरुवातीलाच तुम्हाला तुमच्या गुगलवर बघायला मिळणार आहे. आता यामध्ये जर आपण या 2025च्या म्हणजे मागच्या वर्षीच्या पब्लिक नोटीस जर पाहिल्या तर याचा क्रम आपल्याला नक्कीच या ठिकाणी मिळून जाईल. पण यावर सुरुवातीला हे जे neet आपल्याला दिसतं यावर क्लिक करून जर आपण पाहिलं तर यामध्ये तुम्हाला इकडं या साईडला इथं सिलेबस फॉर neet 2026 examination आणि एक ऍडवायझरी, एक इन्स्ट्रक्शन आलेलं आहे की ज्यामध्ये आपल्याला आधार कार्ड अपडेट करून घेण्याबाबत माहिती दिलेली होती. तसा व्हिडिओ jijau academyवर अगोदरच मी पब्लिश केलेला होता आपल्या सगळ्या पालकांच्या माहितीसाठी, सर्वांना तो माहिती आहेच. पण आता जर आपण समजा याला बॅक आलो आणि बॅक आल्याच्या नंतर हे जे 2025चं पब्लिक नोटीस आहे या टॅबवर जर आपण क्लिक केलं तर यामध्ये बऱ्याचशा पब्लिक नोटीस की ज्या मागच्या वर्षी पब्लिश झालेल्या होत्या आणि ह्याच गोष्टी आपल्याला माहिती असायला पाहिजे. आणि त्यासाठी jijau academyचा नेहमीसाठी प्रयत्न असतो की आपल्या महाराष्ट्रीयन मुलाचं काही नुकसान व्हायला नको. बघा, आता हे सगळं रिझल्ट डिक्लेअर ही शेवटची टॅब इथं दिसते, पण याला जर आपण खाली स्क्रोल केलं तर पेज नंबर 1 ऑफ 2 म्हणजे हे पहिलं पेज आहे, दोन पेजेस आहे त्यापैकी हे पहिलं पेज आहे. आपण नेक्स्ट पेजवर जाऊ, म्हणजे पहिली नोटीस नेमकी कोणती आली होती 2025 मध्ये, तर हे आपल्याला सध्या समजणं गरजेचं आहे. बघा, आता याला जर मी वर घेतलं तर यामध्ये इथं सिलेबस फॉर neet examination म्हणजे जसा यावर्षी NTA न आपला सिलेबस रिलीज केलेला आहे neet साठीचा, तसा मागच्या वर्षी सुद्धा एक सिलेबसचं PDF या ठिकाणी टाकलेलं दिसतं. इथं या ठिकाणी तुम्हाला 1 MB चं हे PDF आहे. आता यानंतर यामध्ये जर आपण हे नंतरचा जर टॅब पाहिली, सॉरी हा, हे क्लिक झाल्यामुळं लगेच या ठिकाणी हे डाउनलोड झालं. 30/12ची ही नोटीस होती. आपण काय करूया तर परत त्याच पेजवर येऊ की ज्यामध्ये आपल्याला आधार कार्ड अपडेट बद्दल थोडी माहिती देण्यात आलेली होती. बघा, ही जी नंबर 2 ची टॅब आहे वरती, अपडेटिंग आधार डिटेल्स, म्हणजे थोडक्यात आता सध्या जी नोटीस आलेली आहे NTA ला 2026 साठी, आपल्या सर्वांसाठी की बा अपडेट राहा. थोडक्यात एकच आहे, सर्वांसाठी माझा एक मेसेज एकच राहील, अपडेट राहा, अलर्ट राहा आणि कुठंतरी कनेक्टेड राहा. बघा आता नंतर काय आहे, तर आपल्याला समोर अजून जर का पाहत गेलो आपण तर हे ABCD ID म्हणजे थोडक्यात अपार ID बनवण्याबद्दल सुद्धा एक गाईड आपल्याला NTA न केलेलं दिसतं. पण आपण जर प्रिव्हियस पेजवर जर का घेतलं तर ही नोटीस नेमकी कधी आलेली होती तर हे बघायला मिळेल. पहा, online application form for the National Eligibility cum Entrance Test, that is NEET 2025, इथं ही नोटीस आलेली दिसते. यावर जर आपण क्लिक केलं मागच्या वर्षीच्या नोटीसवर, सर अजून तर या वर्षीची नोटीस आली नाही, पण आपण एक हिस्ट्री बघतोय 2023, 22, 24 सगळी हिस्ट्री बघा, याच पद्धतीने हा क्रम चालतो. बघा आता ही नोटीस कधी आलेली आहे, 7 फेब्रुवारीला. मी आज व्हिडिओ बनवतोय 29 जानेवारीला, म्हणजे लवकरात लवकर आपल्याला आता तयारीला लागणं आहे. तयारी नेमकी काय करायची तर यासाठी थोडं आपण परत एकदा थोडं एक शिफ्ट होऊ की नेमकं या नोटीसमध्ये काय काय दिलेलं आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने हे सगळं करायचंय. बघा आपण इकडे येऊया, नोटीसमध्ये काय दिलेलं आहे ते बघून घेऊ अगोदर. 7 फेब्रुवारीची नोटीस होती. नोटीसचं पहिलं पेज हे तुम्हाला दिसतं की थोडं NTA न ती माहिती टाकलेली आहे, पण सेकंड नंबरच्या पेजवर आपल्याला एक टेबल दिलेला दिसतो की ऑनलाईन ऍप्लिकेशन जे तर ते सुरू होणार किती तारखेला, 7 फेब्रुवारीलाच सुरू होणार आणि 7 मार्च पर्यंत चालणार. म्हणजे जवळपास जवळपास एक महिन्याचा कालावधी NTA न मागच्या वर्षी आपल्याला दिलेला होता रजिस्ट्रेशनसाठी. यावर्षी पण त्याच पद्धतीने हे चालणार आहे. यानंतर last date of successful transaction, payment fail होतं बऱ्याच वेळेस, बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी होतात, त्याची चर्चा आपण नंतर परत सविस्तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये करूया. तुम्हाला काय वाटतं, अजून काय अडचणी येतात किंवा तुम्हाला काही अडचणी आहेत का, नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये टाका. प्रत्येकाचे प्रश्न मी वाचतोय, प्रत्येकाला रिप्लाय करतोय. बघा आता हे करेक्शन इन पर्टिक्युलर्स, काही करेक्शन जर असतील तर ते 9 तारखेपर्यंत तुम्हाला करता येऊ शकत होते. 7 तारखेला फॉर्मची डेट संपणार होती आणि 2 दिवस नंतर आपण ते करेक्शन करू शकत होतो. आपल्याला जर काही करेक्शन असतील तर जेंडर बदललं, नावाचं स्पेलिंग मध्ये काही मिस्टेक झाली, अजून काही अडचण आल्या तर हे बदलता येत होतं. आता फीज दिलेली आहे. बघा fees payable by candidate, category कॅन्डिडेटसाठी fees किती आहे, तर यामध्ये इकडं जर तुम्ही जनरल मध्ये असाल तर तुम्हाला 1700 रुपये पे करायचे. तुम्ही EWS मध्ये, OBC मध्ये आहात तुम्हाला 1600 रुपये पे करायचे. SC, ST, PWD, third gender वाल्यांनी 1000, 1000 रुपये पे करायला सांगितलेलं होतं. हे सगळं मागच्या वर्षी दिलेलं होतं. यावर्षी सुद्धा फेब्रुवारीच्या फर्स्ट वीक मध्ये, म्हणजे अजून काही दिवसात नोटीस येऊ शकते. तुम्ही काय काय तयारी करून ठेवली? आपला मुलगा मुलगी तिकडे क्लास करतोय, एक पालक म्हणून तुम्ही काय कर्तव्य बजावत आहात घरी बसल्या बसल्या, का फक्त रील्स पाहत आहे? एकदा स्वतःचं मूल्यमापन स्वतःच्या आतमध्ये झोकवणं आता गरजेचं आहे, कारण आपल्याला इथून पुढं जानेवारीपासून डिसेंबर पर्यंत या प्रक्रियेमध्ये राहायचंय. तर त्यामुळे थोडा स्वतःला आता अपडेट करायला आता सध्या वेळ आलेली आहे. अपडेट व्हा. अजूनही आपण आता सध्या जर अपडेट व्हायला सुरुवात केली तर कुठं आपण ऍडमिशन प्रक्रियेमध्ये टिकू शकतो, काही चूक होणार नाही आपली. आता पुढं अजून काय काय दिलेलं आहे तर ते पण आपण एकदा बघून घेऊ. आता यामध्ये NEET रजिस्ट्रेशनसाठी काय काय लागतं? पोस्ट कार्ड साईज फोटो जो इथं दिलेला दिसतो, तर पोस्ट कार्ड साईज हा फोटो जो आहे तर हा एक्झामला लागतो. यातलं दुसरं डॉक्युमेंट्स, हा एक ग्रुप आहे आपला jijau academy चा. पण कृपया तुम्ही जर का कॉन्सुलर असाल तर या ग्रुपला जॉईन होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू नका, कारण मागच्या वर्षीचे त्याच्या मागच्या वर्षीचे अनुभव खूप बेकार आलेले. म्हणजे थोडक्यात असं झालं की हा ग्रुप जॉईन केला आणि मग स्वतःची ऍड केली, प्रत्येक पालकाला पर्सनली मेसेज केले. jijau academy business म्हणून हा व्यवसाय आम्ही जो बिझनेस असतो तर ते सुरू केलेलंच नाही. एक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं, काही आम्ही पेड रजिस्ट्रेशन घेतो, तो भाग वेगळा आहे, तो जर करायचा असेल तर करा हे सांगून घेतो आम्ही आणि लिमिटेड कॅन्डिडेट घेतो. पण एक बिझनेस म्हणून कधी याकडे पाहिलं जात नाही jijau academy कडनं. पण तुम्ही जर काउन्सिलर असाल तर कृपया या ग्रुपला जॉईन होऊ नका. आपल्या पॅरेंट्सला विनाकारण तुम्ही अडचणीत आणू नका. तुम्ही तुमचं सेपरेट करा. बरेचसे लोक चांगले आहे महाराष्ट्रामध्ये, काउन्सिलर लोक सगळे सारखे नाही, पण बरेचसे जे तर त्यांचे अनुभव खूप वाईट येतात. तर त्यामुळे या ग्रुपला ऍज अ काउन्सिलर म्हणून जॉईन होऊ नका. रिमूव्ह केलं जाईल, जर लक्षात आलं तर रिमूव्ह केलं जाईल. बघा आता पासपोर्ट साईज फोटो काढायचा आहे, पोस्टकार्ड साईज फोटो फक्त काढून ठेवायचा आहे. Left hand right hand thumb impression वगैरे हे सगळं नंतर वेळेवर आपण करू शकतो. सिग्नेचर वेळेवर घेऊ शकतो. 10ची मार्कशीट, 10चं passing certificate, category certificate, present आणि परमनंट ऍड्रेस, आधार, तर हे सगळं आपल्याला तयार ठेवायचंय. नवीन असाल jijau academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका. जॉईन करायचं असेल jijau academy तरच, जर जॉईन करायचं असेल तरच पेड काउन्सिलिंग असा मेसेज तुम्ही करू शकता. जॉईन व्हायला पाहिजे असं काही गरजेचं नाही. एकदा परत मी सांगतोय, अगोदर पण सांगितलं 1-2 मिनिटापूर्वी, आता परत सांगतोय, जॉईन व्हायचं असेल तरच व्हा, कारण आम्ही लिमिटेड मेंबर्स घेतो आणि नंतर ऍडमिशन क्लोज करतो. कारण फक्त महत्वाचा असतो तो विद्यार्थी, विनाकारण जास्त विद्यार्थी घेऊन फायदा नाही, मग ते एक ना धड भाराभर चिंध्या होतात. आज आपण थांबूया. Okay, bye.